नमस्कार, V A J academy या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार म्हणजेच I T act दोन हजार किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट दोन हजार या कायद्याची व्यवस्थित अशी माहिती पाहणार आहोत आणि संपूर्ण कायदा डिटेल्समध्ये आपण पाहणार आहोत. या कायद्यातील सर्व प्रकरण, सर्व कलम या सर्वांची माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. फक्त काही सेकंद माझी जाहिरात की हा जो कायदा आहे हा कुठे मिळेल तुम्हाला, तर G K E book T C S I B P S pattern या ई बुक मध्ये मी हा कायदा दिलेला आहे. हा विकत घेण्यासाठी काय करायचे तुम्हाला, तर प्ले स्टोअरवरून V A J academy app download करा आणि G K E book T C S I B P S pattern विकत घ्या. चला तर मग आता आपण या कायद्याची माहिती पाहूयात. तर इथे पहा, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार. आता त्याची आपण पार्श्वभूमी पाहूयात. तर तीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी संयुक्त राष्ट्राच्या आमसभेने इलेक्ट्रॉनिक वाणिज्याबाबतच्या आदर्श कायद्याचा ठराव संमत केला. म्हणजे संयुक्त राष्ट्राची जी आमसभा आहे त्या आमसभेने तीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी इलेक्ट्रॉनिक, ज्याला आपण ई कॉमर्स म्हणतो की नाही, त्या ई कॉमर्सच्या संदर्भात एक कायदा करण्याचा ठराव संमत केला आणि मग भारत सरकारचा माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार या ठरावाच्या आधारावर बनवला आहे. वेगवेगळ्या देशांनी या संयुक्त राष्ट्राच्या आमसभेचा जो काही ठराव आहे ई कॉमर्सच्या बाबतीत, त्या ठरावाच्या आधारे कायदे केले होते. तसाच दोन हजार मध्ये भारतामध्ये सुद्धा कायदा करण्यात आला. आता भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक खात्याने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून माहिती तंत्रज्ञान विधेयकाचे काम करण्यास सुरुवात केली. माहिती तंत्रज्ञान विधेयक सर्वप्रथम सोळा डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी भारताच्या संसदेत मांडले. तर ही तारीख लक्षात ठेवा, सोळा डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी सर्वप्रथम भारताच्या संसदेमध्ये मांडलं. आता संसदेमध्ये कोणाचा समावेश होतो, तर भारताचे राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा या तिघांचा समावेश हा भारताच्या संसदेमध्ये होतो. पुढे माहिती तंत्रज्ञान विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाने तेरा मे दोन हजार या दिवशी मंजुरी दिली. माहिती तंत्र तंत्रज्ञान विधेयकाला सतरा मे दोन हजार रोजी लोकसभेने आणि राज्यसभेने एकमताने मंजुरी दिली. म्हणजे एकाच दिवशी लोकसभा आणि राज्यसभा दोन्ही सभा सभागृहामध्ये हे विधेयक मंजूर झालं. माहिती तंत्रज्ञान विधेयकावर नऊ जून दोन हजार रोजी राष्ट्रपतींची सही झाली व या विधेयकाचे रूपांतर कायद्यात झाले. ह्या तारखा महत्वाच्या आहेत आणि त्यानंतरची जी तारीख आहे ती सर्वात महत्वाची आहे, जी मी ग्रीन कलर मध्ये बोल्ड केलेली आहे पहा. तर सतरा ऑक्टोबर दोन हजार या तारखेपासून माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार भारतामध्ये लागू झाला. हा प्रश्न खूप परीक्षांना विचारलेला आहे की माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार किंवा I T act two thousand हा कायदा भारतामध्ये कधीपासून लागू करण्यात आला, तर सतरा ऑक्टोबर दोन हजार या तारखेपासून लागू करण्यात आलेला आहे.
आता या कायद्यामध्ये सुधारणा सुद्धा झालेली आहे. कधी झालेली आहे सुधारणा? तर दोन हजार आठ व दोन हजार सतरा मध्ये माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार मध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार नऊ पासून सुधारित माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार आठ अंमलात आला. आता इथे पहा, हे लक्षात ठेवा की दोन हजार आठ मध्ये ज्या सुधारणा झाल्या त्या सुधारणासह नवीन जो माहिती तंत्रज्ञान कायदा आहे तो कधी अंमलात आला तर सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार नऊ. पुढे पहा, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार मध्ये सुधारणा करण्यासाठी माहिती तंत्रज्ञान विभागाचे तत्कालीन सचिव ब्रिजेश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली जानेवारी दोन हजार पाच मध्ये एक समिती नेमण्यात आली होती. आता हे ब्रिजेश कुमार हे लक्षात ठेवा, मे बी तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार मध्ये सुधारणा करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती तर ब्रिजेश कुमार. पुढे पहा, नॅसकॉमचे तत्कालीन अध्यक्ष किरण कर्णिक हे या समितीचे सदस्य होते. तर सदस्य कोण होते तर किरण कर्णिक हे होते. आता माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार या कायद्याचा उद्देश काय ते पहा. त्याचा पहिला उद्देश आहे की इलेक्ट्रॉनिक व्यापार, ज्याला आपण ई कॉमर्स म्हणतो, इलेक्ट्रॉनिक कॉमर्स व व्यवहार करण्यास कायदेशीर मान्यता देणे. की त्यावेळेला जे सुरुवात झाली होती ई कॉमर्सला, जसं की आता अमेझॉन आहे किंवा आपण वेगवेगळे आता आपण ऍप वरून मी कोर्स तुम्हाला सांगितला, हे सुद्धा ई कॉमर्स मध्येच येतो. तर हे सुरुवात त्या पिरियडमध्ये झाली म्हणून मग त्याच्यावर कायदे करणं आवश्यक होतं. तर ई इलेक्ट्रॉनिक व्यापार म्हणजेच ई कॉमर्स व व्यवहार करण्यास कायदेशीर मान्यता देणे हा पहिला उद्देश आहे. दुसरं, शासकीय एजन्सीकडे दस्तऐवजाचे इलेक्ट्रॉनिक फायलिंग सुलभ करणे, म्हणजे जे काही आपले डॉक्युमेंट्स आहेत ते इलेक्ट्रॉनिक फाईलच्या स्वरूपामध्ये शासनाकडे ठेवणे हा एक उद्देश आहे. विश्वसनीय इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड्सद्वारे शासकीय सेवा व कार्य सेवा कार्यक्षमतेने पार पाडणे व त्यामध्ये सुधारणा आणणे. म्हणजे खरं म्हणजे शासनामध्ये जे आधुनिक स्वरूप आलं किंवा आय टीचा वापर करून शासन गतिमान करण्याचं काम या कायद्यामुळे झालेलं आहे, हाच त्याचा उद्देश आहे. पुढे पहा, सुरुवातीला माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार मध्ये तेरा प्रकरणे व नव्वद कलमे होते. म्हणजे मूळ जो कायदा होता त्याच्यामध्ये तेरा प्रकरणे आणि नव्वद प्रकरणे होती. पण आता सध्याच्या परिस्थितीचा जर विचार केला तर सध्या माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार मध्ये तेरा प्रकरणे, चौऱ्याण्णव कलमे आणि चार अनुसूच्या आहेत. तर मूळ कायद्यामध्ये तेरा प्रकरणे आणि नव्वद कलमे होती आणि सध्या तेरा प्रकरणे, चौऱ्याण्णव कलमे आणि चार अनुसूच्या आहेत. आता माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार मधील जी प्रक-, प्रकरणं आहेत त्या प्रकरणाची माहिती पाहूयात आपण. तर प्रकरण पहिलं याच्यामध्ये कलम एक ते दोन येतं आणि प्रकरण पहिलं हे प्रारंभिक हे त्याचं नाव आहे.
प्रकरण दुसरं याच्यामध्ये कलम तीन ते तीन अ ही कलम येतात. याच्यामध्ये डिजिटल सही व इलेक्ट्रॉनिक सही याची माहिती दिलेली आहे. आपल्याला परीक्षेत विचारतात बरं का की डिजिटल सही व इलेक्ट्रॉनिक सही याची माहिती कोणत्या प्रकरणात दिलेली आहे, तर प्रकरण दुसरं, किंवा पुढीलपैकी कोणतं कलम डिजिटल सही व इलेक्ट्रॉनिक सही याच्याशी संबंधित आहे, तर कलम तीन ते कलम तीन अ. पुढे पहा प्रकरण तिसरे कलम चार ते दहा अ याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक शासन याची माहिती दिलेली आहे. प्रकरण चौथे कलम अकरा ते तेरा याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक अभिलेखांचे आरोपण, अभिस्वीकृती व पाठवणी याची माहिती दिलेली आहे. प्रकरण पाचवे कलम चौदा ते सोळा याच्यामध्ये सुरक्षित इलेक्ट्रॉनिक्स अभिलेख आणि सुरक्षित इलेक्ट्रॉनिक सही याची माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर प्रकरण सहावे कलम सतरा ते कलम चौतीस यामध्ये प्रमाणपत्र देणाऱ्या प्राधिकरणांचे विनिमय विनिमयन याच्याशी संबंधित आहे प्रकरण. प्रकरण सातवे कलम पस्तीस ते कलम एकोणचाळीस इलेक्ट्रॉनिक सही प्रमाणपत्र याच्याशी संबंधित आहे. प्रकरण आठवे कलम चाळीस ते बेचाळीस वर्गणीदारांची कर्तव्ये याची माहिती दिलेली आहे. प्रकरण नववे कलम त्रेचाळीस ते सत्तेचाळीस शिक्षा, नुकसान भरपाई आणि अभिनिर्णय याच्याशी संबंधित आहे. प्रकरण दहावे कलम अठ्ठेचाळीस ते चौसष्ट सायबर अपील न्यायाधिकरण याच्याशी संबंधित आहे. प्रकरण अकरावे कलम पासष्ट ते अठ्याहत्तर अपराध व शिक्षा याच्याशी संबंधित आहे. त्याच्या पुढे पहा प्रकरण बारावे हे कलम एकोणऐंशी एकच याच्यामध्ये विशिष्ट प्रकरणी मध्यस्थ जबाबदार नसणे याच्याशी संबंधित आहे. प्रकरण बारावे अ कलम एकोणऐंशी अ इलेक्ट्रॉनिक पुरावा परीक्षण याच्याशी संबंधित आहे. प्रकरण तेरावे कलम ऐंशी ते चौऱ्याण्णव आणि संकीर्ण माहिती या प्रकरणामध्ये दिलेली आहे. आता आपण माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार मधील जी कलम आहेत कलम एक ते चौऱ्याण्णव पर्यंत ती त्या सर्व कलमांची माहिती आपण आता पाहणार आहोत. तर ती जी माहिती आहे, मग आता माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार मधील कलम पाहत असताना या ठिकाणी पहा कलम एक संक्षिप्त नाव, व्याप्ती व प्रयुक्ती याच्याशी संबंधित. याच्या आधी काही सेकंद माझी फक्त जाहिरात. जर तुम्हाला हा कायदा पाहिजे असेल आणि याच्यासोबत इतरही भरपूर माहिती म्हणजे जीकेचं सर्व मटेरियल एकत्र पाहिजे असेल तर प्ले स्टोअरवरून V A J academy app download करा आणि G K E book T C S I B P S pattern विकत घ्या. सर्वच परीक्षांना तुम्हाला याचा फायदा होणार आहे. चला तर मग आता पुढची माहिती पाहूयात. तर माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार मधील कलमे पहा. त्याच्यामध्ये कलम एक संक्षिप्त नाव, व्याप्ती व प्रयुक्ती याच्याशी संबंधित आहे. कलम दोन याच्यामध्ये व्याख्या दिलेली आहे. कलम तीन याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक अभिलेखांचे अधिप्रमाणन याची माहिती दिलेली आहे. कलम तीन अ इलेक्ट्रॉनिक सहीची माहिती आहे. कलम चार इलेक्ट्रॉनिक अभिलेखांची कायदेशीर ओळख याच्याशी संबंधित आहे. आपल्याला परीक्षेत प्रश्न विचारले जातील की इलेक्ट्रॉनिक सही याच्याशी संबंधित कोणतं कलम आहे, तर कलम तीन अ, किंवा म्हणजे माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार मधील कोणत्या कलमामध्ये वेगवेगळ्या व्याख्यांची माहिती दिलेली आहे, तर त्याचं उत्तर आहे कलम दोन. तर प्रश्न कसे येतात हे लक्षात आले तुमच्या. कलम पाच इलेक्ट्रॉनिक सहीची कायद्याने मान्यता. कलम सहा शासन आणि त्याच्या एजन्सीमध्ये इलेक्ट्रॉनिक अभिलेख आणि इलेक्ट्रॉनिक सहींचा वापर. आपल्याकडे पहा जे काही शासकीय डॉक्युमेंट्स येतात त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक सही येतात. पाहता कलम सहा अ सेवा पुरवठादारांकडून सेवा पुरविणे. कलम सात इलेक्ट्रॉनिक अभिलेख टिकवून ठेवणे. कलम सात अ इलेक्ट्रॉनिक स्वरूपात ठेवलेले दस्तऐवज इत्यादींचे लेखापरीक्षा. कलम आठ नियम विनियम इत्यादी इलेक्ट्रॉनिक राजपत्रात प्रसिद्ध करणे. नियम आणि विनियम हे राजपत्रामध्ये प्रसिद्ध करणे. कलम नऊ दस्तऐवज फक्त इलेक्ट्रॉनिक स्वरूपात स्वीकारण्यात आले पाहिजेत असा आग्रह धरण्याचा अधिकार कलम सहा, सात व आठ देत नाही. पुढे कलम दहा म्हणजे दस्तऐवज जे आहे ते फक्त इलेक्ट्रॉनिक स्वरूपातच स्वीकारले पाहिजे असा काही आग्रह नाही. कलम दहा इलेक्ट्रॉनिक सहीबाबत नियम करण्याचा केंद्र शासनाचा अधिकार. कलम दहा अ इलेक्ट्रॉनिक साधनांद्वारे केलेल्या संविधांची वैधता. कलम अकरा इलेक्ट्रॉनिक अभिलेखांचे आरोपण. आता त्यानंतरच पहा कलम बारा पोच पावतीशी संबंधित आहे. आपण जेव्हा शासनाकडे एखादा आपला डॉक्युमेंट देतो तर तो डॉक्युमेंट शासनाला मिळाला की नाही या संदर्भात पोच पावती मिळत असते. कलम तेरा इलेक्ट्रॉनिक अभिलेख पाठवण्याची आणि स्वीकारण्याची वेळ व जागा. कलम चौदा इलेक्ट्रॉनिक अभिलेख सुरक्षित करणे. कलम पंधरा सुरक्षित इलेक्ट्रॉनिक सही. कलम सोळा सुरक्षाविषयक प्रक्रिया व पद्धती. कलम सतरा नियंत्रक आणि इतर अधिकारी यांची नियुक्ती. कलम अठरा नियंत्रकाची कार्ये. कलम एकोणीस विदेशी प्रमाणन प्राधिकरणांना मान्यता. कलम वीस हे वगळण्यात आलेलं आहे. त्याच्या पुढे पहा कलम एकवीस इलेक्ट्रॉनिक सही प्रमाणपत्र देण्याची अनुज्ञप्ती. कलम बावीस अनुज्ञप्तीसाठी अर्ज. कलम तेवीस अनुज्ञप्तीचे नूतनीकरण. कलम चोवीस अनुज्ञप्ती देण्याची किंवा नाकारण्याची कार्यपद्धती. कलम पंचवीस अनुज्ञप्तीचे निलंबन. कलम सव्वीस अनुज्ञप्ती निलंबित करण्याची किंवा रद्द करण्याची नोटीस. कलम सत्तावीस अधिकार सोपवणे.
कलम अठ्ठावीस उल्लंघनांचे अन्वेषण करण्याचा अधिकार. कलम एकोणतीस संगणक आणि माहिती साठा यामध्ये प्रवेश. त्याच्यानंतर कलम तीस. आता कलम तीस कशाशी संबंधित आहे? तर प्रमाणन प्राधिकरणाचे विवक्षित कार्यपद्धतीचा अवलंब करणे. कलम एकतीस अधिनियम इत्यादीचे अनुपालन करणे प्रमाणन प्राधिकरणाने सुनिश्चित करावयाचे. कलम बत्तीस अनुज्ञप्ती प्रदर्शित करणे. कलम तेहतीस अनुज्ञप्ती परत करणे. कलम चौतीस प्रकटन. आता त्याच्या पुढची कलम पाहूयात आपण. कलम पस्तीस प्रमाणन प्राधिकरणाने इलेक्ट्रॉनिक सही प्रमाणपत्र द्यावायची. कलम छत्तीस डिजिटल सही प्रमाणपत्र दिल्यानंतरचे अभिवेदन. कलम सदतीस डिजिटल सही प्रमाणपत्राचे निलंबन. कलम अडतीस डिजिटल सही प्रमाणपत्र रद्द करणे. कलम एकोणचाळीस निलंबित किंवा रद्द करण्याची नोटीस. कलम चाळीस की जोडी निर्माण करणे, की आपले की असतात की नाही टाईप करण्यासाठी त्या. कलम चाळीस अ इलेक्ट्रॉनिक सही प्रमाणपत्राच्या वर्गणीदाराची कर्तव्ये. कलम एक्केचाळीस डिजि डिजिटल सही प्रमाणपत्र स्वीकारणे, म्हणजे डिजिटल सही असलेले प्रमाणपत्र स्वीकारणे. ही माहिती कलम एक्केचाळीस मध्ये दिलेली आहे, माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजारच्या कलम एक्केचाळीस मध्ये. कलम बेचाळीस प्रायव्हेट कीचे नियंत्रण. त्याच्या पुढे पाहता कलम त्रेचाळीस संगणक, संगणक यंत्रणा इत्यादीला नुकसान पोहोचवल्याबद्दल शिक्षा व नुकसान भरपाई. कलम त्रेचाळीस अ आधार सामग्रीचे संरक्षण करण्यास निष्फळ ठरल्याबाबत शास्ती, शास्ती म्हणजे शिक्षा. कलम चव्वेचाळीस माहिती विवरणे इत्यादी देण्यात कसूर केल्याबद्दल शिक्षा. कलम पंचेचाळीस उर्वरित शिक्षा. कलम शेहेचाळीस अभिनिर्णय करण्याचा अधिकार. कलम सत्तेचाळीस अभिनिर्णय करणाऱ्या अधिकाऱ्याने विचारात घ्यावयाच्या गोष्टी. कलम अठ्ठेचाळीस अपिलीय न्यायाधिकरण. कलम एकोणपन्नास हे वगळण्यात आलेलं आहे. त्याच्या पुढे पाहता कलम पन्नास हे सुद्धा वगळण्यात आलेलं आहे. कलम एक्कावन्न वगळण्यात आले. कलम बावन्न वगळण्यात आले. कलम बावन्न अ वगळण्यात आले. कलम बावन्न ब वगळण्यात आलेले आहे. आता कलम बावन्न क हे सुद्धा वगळण्यात आलं आहे. कलम बावन्न ड बहुमताने निर्णय घेणे. कलम त्रेपन्न वगळण्यात आले. कलम चोपन्न वगळण्यात आले. कलम पंचावन्न अपील न्यायाधिकरणाची रचना करणारे आदेश अंतिम असणे आणि त्याच्या कार्यपद्धतीला बेकायदेशीर ठरवणारे नसणे. कलम छप्पन वगळण्यात आला आहे. कलम सत्तावन्न अपिलीय न्यायाधिकरणाकडे अपील. कलम अठ्ठावन्न अपिलीय न्यायाधिकरणाची कार्यपद्धती व अधिकार. त्याच्यानंतर कलम एकोणसाठ कायदेशीर प्रतिनिधित्वाचा हक्क. कलम साठ मर्यादा. कलम एकसष्ट दिवाणी न्यायाधिकरणाला अधिकारिता नसणे.
कलम बासष्ट उच्च न्यायालयात अपील. कलम त्रेसष्ट उल्लंघनाबाबत आपापसात समझोता करणे. कलम चौसष्ट शास्ती व नुकसान भरपाई वसूल करणे. कलम पासष्ट संगणक साधन मार्ग दस्तऐवजात ढवळाढवळ करणे. कलम सहासष्ट संगणकाशी संबंधित अपराध. त्याच्या पुढे पाहता कलम सहासष्ट अ संदेशवहन सेवा इत्यादींच्या मार्फत अपराधकारक संदेश पाठवण्याबाबत शास्ती. कलम सहासष्ट ब चोरलेली संगणक साधन सामग्री किंवा संदेशवहन साधने अप्रामाणिकपणे प्राप्त केल्याबद्दल शिक्षा. कलम सहासष्ट क ओळखदर्शक गोष्टींची चोरी केल्याबद्दल शिक्षा. हे कलम सहासष्ट खूप महत्वाचं आहे बरं का. त्याच्या पुढे पहा कलम सहासष्ट ड संगणक साधन सामग्रीचा वापर करून त्याद्वारे तोतईगिरी करून फसवणूक केल्याबद्दल शिक्षा. कलम सहासष्ट ई खाजगीपणाचे उल्लंघन केल्याबद्दल शिक्षा. कलम सहासष्ट फ सायबर दहशतवादासाठी शिक्षा. कलम सदुसष्ट अश्लील मजकूर इलेक्ट्रॉनिक स्वरूपात प्रसिद्ध करण्याबाबत किंवा तो पाठवल्या पाठवण्याबाबत शिक्षा. कलम सदुसष्ट अ लैंगिक भावना उद्दीपित करणाऱ्या कृत्याचा अंतर्भाव असणारे साहित्य इलेक्ट्रॉनिक स्वरूपात प्रसिद्ध करण्याबाबत किंवा ते पाठवल्याबाबत शिक्षा. हे पण लक्षात ठेवा कलम सदुसष्ट. कलम सदुसष्ट ब कामवासना उद्दीपित करणारी कृती इत्यादींचे लहान मुलांचे चित्रण करणारे साहित्य इलेक्ट्रॉनिक स्वरूपात प्रसिद्ध केल्याबद्दल किंवा पाठवल्याबद्दल शिक्षा. कलम सदुसष्ट क मध्यस्थाद्वारे माहितीचे जतन करणे व ती धारण करणे. कलम अडुसष्ट निर्देश देण्याचे नियंत्रकाचे अधिकार. कलम एकोणसत्तर कोणत्याही संगणक साधनामार्फत कोणतीही माहिती मध्येच अडवणे किंवा तिचे संनियंत्रण करणे किंवा ती क्षीण करणे. कलम एकोणसत्तर अ कोणत्याही संगणक साधनामार्फत कोणतीही माहिती जनतेला पाहावयास मिळण्यापासून अवरुद्ध करण्याचा निर्देश देण्याचा अधिकार. आता कलम एकोणसत्तर ब आपण पाहूयात. तर कलम एकोणसत्तर ब सायबर सुरक्षेसाठी कोणत्याही संगणक साधनामार्फत ट्राफिक डाटा किंवा माहिती संनियंत्रित करण्याचा किंवा ती गोळा करण्याचा प्राधिकार देण्याचा अधिकार. कलम सत्तर संरक्षित यंत्रणा. कलम सत्तर अ राष्ट्रीय मध्यवर्ती नोडल एजन्सी. हे लक्षात ठेवा की राष्ट्रीय मध्यवर्ती नोडल एजन्सी ही माहिती व तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार मध्ये कोणत्या कलमानुसार नेमण्यात आलेली आहे? तर कलम सत्तर अ.
कलम सत्तर ब राष्ट्रीय एजन्सी म्हणून काम करण्याकरिता भारतीय संगणक आपत्ती निवारण पक्ष घटनांचे निवारण करण्यासाठी. कलम एकाहत्तर चुकीची माहिती देण्याबद्दल शिक्षा, तर चुकीची माहिती सुद्धा देता येत नाही. त्याच्यानंतर कलम बहात्तर विश्वासार्हतेचा आणि गुप्ततेचा भंग केला असेल तर त्याविरुद्ध शिक्षा भेटते. कलम बहात्तर अ कायदेशीर कराराचा भंग करून माहिती उघड केल्याबद्दल शिक्षा. कलम त्र्याहत्तर विशिष्ट तपशील चुकीचा असलेले इलेक्ट्रॉनिक सही प्रमाणपत्र प्रसिद्ध करण्याबद्दल शास्ती, शास्ती म्हणजे शिक्षा. कलम चौऱ्याहत्तर लबाडीच्या प्रयोजनासाठी प्रसिद्ध करणे. कलम पंचाहत्तर भारताबाहेर केलेल्या अपराधांना किंवा उल्लंघनांना अधिनियम लागू असणे. कलम शहात्तर जप्त करणे. कलम सत्याहत्तर शास्ती नुकसान भरपाई किंवा जप्ती यामुळे अन्य शिक्षेमध्ये हस्तक्षेप न होणे. त्यानंतरच पहा कलम सत्याहत्तर अ अपराधांचा अपसमेळ. कलम सत्याहत्तर ब तीन वर्षे कारावास असलेले अपराध जामीनपात्र असणे. कलम अठ्याहत्तर अपराधांचे अन्वेषण करण्याचे अधिकार. कलम एकोणऐंशी विशिष्ट प्रकरणी जबाबदारीतून मध्यस्थ्यास सूट देणे. कलम एकोणऐंशी अ केंद्र सरकारने इलेक्ट्रॉनिक पुरावा परीक्षण अधिसूचित करणे. कलम ऐंशी पोलीस अधिकारी आणि इतर अधिकारी यांचे प्रवेश करणे, झडती घेणे इत्यादी बाबतचे अधिकार. कलम एक्क्याऐंशी अधिनियमाला अधिभावी प्रभाव असणे. त्याच्या पुढे पाहता कलम एक्क्याऐंशी अ इलेक्ट्रॉनिक धनादेशास व खंडित धनादेशास हा अधिनियम लागू असणे. कलम ब्याऐंशी नियंत्रक, हे धनादेश म्हणजे आपण त्याला चेक म्हणतो पहा. निय कलम ब्याऐंशी नियंत्रक, उपनियंत्रक आणि सहाय्यक नियंत्रक हे लोकसेवक असणे. कलम त्र्याऐंशी निर्देश देण्याचे अधिकार. कलम चौऱ्याऐंशी चांगल्या हेतूने केलेल्या कृतीला संरक्षण. कलम चौऱ्याऐंशी अ संकेतामध्ये रूपांतरित करण्याचे मार्ग व पद्धती. कलम चौऱ्याऐंशी ब अपराधांना प्रोत्साहन दिल्याबद्दल शिक्षा. कलम चौऱ्याऐंशी क अपराध करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल शिक्षा. याच्या पुढे पाहता कलम पंच्याऐंशी, कलम पंच्याऐंशी मध्ये काय सांगितलेलं आहे? कंपन्यांनी केलेले अपराध. कलम शहाऐंशी अडचणी दूर करणे. कलम सत्याऐंशी केंद्र सरकारचे नियम करण्याचे अधिकार. कलम अठ्ठ्याऐंशी सल्लागार समितीची स्थापना. हे I am P की माहिती व तंत्रज्ञान कायदा दोन हजार नुसार सल्लागार समितीची स्थापना कोणत्या कलमानुसार करण्यात येते? तर कलम अठ्ठ्याऐंशी. कलम एकोणनव्वद विनियम करण्याचे नियंत्रकाचे अधिकार. कलम नव्वद राज्य शासनाचे नियम करण्याचे अधिकार, म्हणजे राज्य शासनाला काही नियम करायचे असतील तर त्याची माहिती कलम नव्वद मध्ये दिलेली आहे. कलम एक्क्याण्णव अठराशे साठचा अधिनियम पंचेचाळीस ची सुधारणा.
त्याच्यानंतर कलम ब्याण्णव अठराशे बहात्तरचा अधिनियम एक ची सुधारणा, कलम त्र्याण्णव अठराशे ब्याण्णवचा अधिनियम अठराची सुधारणा, कलम चौऱ्याण्णव एकोणीशे चौतीसचा अधिनियम दोनची सुधारणा. आता ज्या अनुसूची आहेत त्याची माहिती पहा. तर एकूण चार अनुसूची आहेत. अनुसूची एक विषयी काही माहिती नाहीये. अनुसूची दोन ही कशाशी संबंधित आहे? तर इलेक्ट्रॉनिक सही किंवा इलेक्ट्रॉनिक अधिप्रमाणन तंत्र प्रक्रिया. अनुसूची तीन बँक करारांची पुस्तके पुरावा अधिनियम अठराशे एक्क्याण्णव याच्याशी संबंधित आहे. आणि अनुसूची चार भारतीय रिझर्व्ह बँक अधिनियम एकोणीशे चौतीस याची सुधारणा याच्याशी संबंधित आहे. तर अशा पद्धतीनं आपण संपूर्ण कायद्याची माहिती पाहिलेली आहे. आणि जर तुम्हाला हा कायदा कुठे मिळणार आहे तर G K ebook T C S I B P S pattern याच्यामध्ये मिळणार आहे. यासोबतच इतरही भरपूर माहिती म्हणजे भारताचा इतिहास, भारताचा भूगोल, महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल आणि भरपूर जनरल नॉलेज या ई बुक मध्ये दिलेलं आहे. तर हे घेण्यासाठी काय करायचे तुम्हाला, तर प्ले स्टोअर वरून V A J academy app download करा आणि G K e book T C S I B P S pattern विकत घ्या. तसंच याच्यामध्ये तुम्हाला इतरही कायदे जसं माहितीचा अधिकार दोन हजार पाच हा सुद्धा दिलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच V A J academy हे टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा. थांबूयात, धन्यवाद.